Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. ठाण्यात भाजपाचे आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीत मेघनाथ घरात यांनी कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आमच्या कामाला प्रेरित होऊन आणखीन कार्यकर्ते भाजपामध्ये येतील अशी प्रतिक्रिया यावेळी पक्षप्रवेश केलेल्या मेघनाथ घरात यांनी दिली आहे. तर भारतीय पक्षाचे ज्याप्रमाणे शिस्तबद्ध काम चालू आहे, भारतीय जनता पक्षामध्ये संधी मिळते, कामाची शाबासकीही मिळते, या भावनेने कार्यकर्ते येत असतात असं आमदार संजय केळकर यांनी यावेळी म्हटलंय. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी शिवसेना ठाकरे गट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्याचे पडसाद गोंदिया जिल्ह्यात सुद्धा दिसून आल्यात. आज गोंदिया जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे आमदार नितेश राणे यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आमदार नितेश राणे यांच्या निषेधार्थ जोरदार घोषणा दिल्या. मारबत उत्सव म्हणजे नागपूरला लाभलेला पारंपरिक ऐतिहासिक वारसा आहे. नागपूर शहरातील एकशे चव्वेचाळीस वर्षांची ऐतिहासिक परंपरा असणाऱ्या मारबत उत्सवाला मंगळवारी मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. पिवळी काळी मारबतीची मोठी मिरवणूक काढली जाते. काळी आणि पिवळी मारबतीसह बडगे तयार केले जातात. मारबत म्हणजे वाईट रूढी परंपरा अंधश्रद्धेचं दहन करणं आणि चांगल्या परंपरा विचारांचं स्वागत करणं हा या मागचा एक उद्देश आहे. पिवळी व काळी मारबत यांच्या दोन विशाल मूर्ती तयार केल्या जातात व त्यांची मिरवणूक काढली जाते. आज या मिरवणुकीमध्ये नागपूरकर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गेल्या काही दिवसापासून कोल्हापूरच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहे. अनेक नेते पक्षांतर करत आहे, त्याचबरोबर भेटीगाठी वाढल्या आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने घडामोडींना वेग आलाय. अशातच काही दिवसांपूर्वी भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेले राहुल देसाई यांनी शरद पवार यांची भेट घेतली. राहुल देसाई हे माजी आमदार बजरंग देसाई यांचे चिरंजीव आहे. कोल्हापुरात पुन्हा एक मोठी राजकीय घडामोड घडल्याचं वृत्त आहे. भाजपाच्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेले राहुल देसाई यांनी आज शरद पवार यांची भेट घेतली आहे. राजधानी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी राहुल देसाई हे देखील इच्छुक आहे. या भेटीनंतर आता कोल्हापूर जिल्ह्यात भाजपाचा दुसरा मोहरा देखील शरद पवारांच्या गळ्याला लागला का अशा चर्चांना उधाण आले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आजपासून चार दिवसांच्या कोल्हापूर दौऱ्यावर आहे. पहिल्याच दिवशी शरद पवार यांच्या दौऱ्यात विधानसभेची रणधुमाळी पाहायला मिळाली. राधानगरी मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांनी शरद पवारांच्या भेटीगाठीसाठी रांग लावली आहे. या विधानसभा मतदारसंघातून आतापर्यंत उमेदवार निश्चित झाला नसला तरी या मतदारसंघातून महाविकास आघाडीकडील तिन्ही पक्षांमधून उमेदवार इच्छुक आहे. त्यामुळे चांगलीच राजकीय कोंडी झाली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर गायब असलेला शिल्पकार जयदीप आपटे याच्या अडचणीत आता वाढण्याची शक्यता आहे. कारण आता जयदीप आपटे याच्या विरोधात पोलिसांकडून लुक आउट नोटीस जारी करण्यात आला आहे. जयदीप आपटे हा कल्याण परिसरात वास्तव्याला होता. सव्वीस ऑगस्टला शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याची माहिती समोर आल्यानंतर जयदीप आणि त्याच्या पत्नीने घराला कुलूप लावून ते घर सोडले होते. त्यानंतर जयदीप आपटेची पत्नी माहेरी गेली होती, परंतु जयदीप आपटे याचा नेमका ठाव ठिकाणा अद्याप समजू शकलेला नाही. या मुद्द्यावरून राज्य सरकार आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रचंड टीकेचा सामना करावा लागत आहे. शरद पवार हे सध्या तीन दिवसीय कोल्हापूर दौऱ्यावर आहे. त्यातच त्यांनी महाराष्ट्र दिनमान या ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर विजय चोरमारे यांच्या वृत्ताच्या वेबसाईट आणि यूट्यूब चॅनलचा शुभारंभ केलाय. खासदार शरद पवार यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील, आमदार अरुण लाड, आमदार मानसिंगराव नाईक यांची उपस्थिती होती. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोल्यात जागा वाटपावरून महायुतीत वादाची ठिणगी पडल्याची शक्यता आहे. अकोला जिल्ह्यातील विधानसभेच्या पाच मतदारसंघापैकी चार जागांवर सध्या भाजपाचे आमदार आहेत, तर बाळापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आहे. भाजपाने जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघावर दावा ठोकला आहे, तर शिवसेनेच्या शिंदे गटाचे बाळापूरसह अकोट विधानसभा मतदारसंघाची मागणी केल्याने दोन्ही पक्षात जागा वाटपावरून मोठी रस्सीखेच होण्याची शक्यता आहे.
मला एखाद्याने पुस्तक भेट म्हणून दिलं तर मी ते कव्हर काढल्याशिवाय कधीच घेत नाही, कारण मागे एकदा असंच मला कोणीतरी पुस्तक भेट दिलं होतं. मी घरी जाऊन कव्हर काढून पाहिलं तर आतमध्ये गोळवलकर यांचं पुस्तक होतं. तेव्हापासून मी कधीच कव्हर काढल्याशिवाय पुस्तक घेत नाही, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं. ते मंगळवारी कोल्हापुरामध्ये महाराष्ट्र दिनमान वृत्तपत्राच्या शुभारंभाच्या कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमाला खासदार शाहू महाराज, सतेज पाटील, समरजित घाटगे आदीसह नेते उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ खडसे हे नक्की शरद पवारांच्या राष्ट्रवादीत की भाजपामध्ये आहे अशा चर्चा रंगल्या आहे. त्यातच जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत माझा भाजपा प्रवेश करण्यात आला, मात्र याला खालील लोकांनी विरोध केल्याने तो जाहीर होऊ शकला नाही, असा गौप्यस्फोट ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी केला. यावरून आता मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ खडसेंवर निशाणा साधलाय. एकनाथ खडसे हे रंग बदलणारे सरपटणारे प्राणी असल्याची टीका आमदार चंद्रकांत पाटील यांनी एकनाथ खडसेंवर नाव न घेता केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.